शूटिंग चालू राहतं कंटिन्यू. न्यूजच्या थोडं बोलायचं जवळ ना. आपल्यासोबत सुद्धा हिंगोली तालुक्यातील जांभरुण येथील काही लाभार्थी आहेत राशन दुकानदाराचे, यांना मागील दोन वर्षा दोन महिन्यापासून अ, कुठल्याही शासनाने दिलेलं राशन मिळालं नाही. अ, काय अडचण आहे तुमची?
तर आम्हाला दोन महिने झालं अ, राशन भेटलेलं नाही आणि त्यांनी म्हणजे ते दोन महिन्याचा माल विकलेला आहे आणि राशन समजा याच्यापूर्वी दिलेलं आहे, पण ते एका महिन्यापूर्वी अंगठे अ, थंब घेतात आणि पैसे पण अ, कमी माल आणि जास्त दिले जातो आणि ते अ,
हम्म. हम्म. तुमच्या घरात चार सदस्य आहेत, तुम्हाला किती माल मिळते?
आम्हाला वीस किलो भेटते सर.
किती मिळायला पाहिजे?
आम्हाला पंचवीस.
तुमच्या गावात किती लाभार्थी आहेत आणि अ, कधीपासून माल देत नाहीत?
लाभार्थी म्हणजे तीनशे साडेतीनशे कुटुंब आहे.
हम्म. काय तक्रार आहे गावकऱ्यांची?
गावकरी तक्रार म्हणजे एकच आहे की हे अंगठे घेतात आणि माल आणत नाही तयार वेळेवर, वाटप करत नाहीत.
हम्म. हम्म.
आता जानेवारी महिन्याचा माल वाटप केला नाही, अंगठे घेतले.
हम्म. दुकानदारावर काय करावं पाहिजे?
दो दोन दोन महिन्याचं राशन आणतात आणि एक एका महिन्यापूर्वीच अंगठे घेतात आणि राशन देत नाही.
तुम्ही अंगठे दिले का आधी?
हा, दिले ना अंगठे आधी. एका एका महिन्याचे दिले, पण एका महिन्याचे राशन दिलं नाही, आलेच नाही म्हणतात ते.
ते कार काय काय कारवाई काय पाहिजे?
राशन अ, जानेवारी महिन्यातलं आजपर्यंत राशन येऊन बी कुठं काळ्या बाजारात विक्री झालेली याचा काही पत्ता नाही गाववाल्याला. आणि दुकानदाराला विचारलं की दुकानदार म्हणतो की बा माझ्याकडं अजून मालच नाही मिळाला आणि फेब्रुवारीचा बी माल आत्ता येऊन मागच्या महिन्यातला विचारलं तर म्हणते पहिला बी नाही आला आणि ह्यो आता जे आला तर मग तोपर्यंत जोपर्यंत मी एक तर पावत्या देत नाही, एक तर पैसे जास्ती घेते, वीस किलो माल घेतलं की शंभर रुपये घेते आणि सरकारकडून मला म्हणते काहीच नाही मिळत. आणि लाभार्थ्याकडून एक तर वि- विभक्त कुटुंब करायसाठी तीन हजार रुपये राशन कार्ड अलग करण्यासाठी असे पैसे घेऊ शकतो दुकानदार. याकरता दुकानदार दुसरा नवीन बदलण्यात यावा किंवा दुसऱ्या गावाला जोडण्यात यावा हा दुकान.
त्यांना योग्य चौकशी होऊन अ, त्यांच्यावर योग्य कारवाई व्हायला पाहिजे सर.
तर हे होते आपल्यासोबत जांभूळ सदस्य लाभार्थी. यांचं म्हणणं आहे की दुकानदार बदलाय पाहिजे आणि माल तर मिळतच नाही, मात्र मागील लॉकडाऊन दहा महिन्यामध्ये त्यांना आधीच लाभार्थ्यांचा प- पन्नास टक्के माल खाल्लेला आहे. त्यांना डाळ तेल वगैरे काही देत नाहीत, दिले तर फक्त ते फुकटाचे तांदूळ, ते पण बराबर नाहीत. आणि अ, आत्ताच जिल्हाधिकारी यांना आपण निवेदन दिलेलं आहे, ते पण सुद्धा अ, एक पथकाद्वारे कारवाई करणार आहेत. मी Sudhakar Wadhave, एम के न्यूजसाठी हिंगोली. कट करा.